कावल्याने संडास केले.
नाही रे, नाही.
बघू बघू बघू.
नाही, हे पडलं ते.
बघू शकता फ्रेंड्स, वहिनीच्या डोक्यावर कावल्याने संडास केलं.
नाही रे, काही तसं गपस ना खडूस.
मग मग तुम्ही असं का केलं?
हे पडलं ते. मला वाटलं पडलं काय तर, मला काय पडलं बघू ते बोललं नेमकं.
हो का? Hello friends, welcome back to my YouTube channel. आणि आज माझा birthday आहे, त्यामुळं मी थोडीशी तयारी करते आणि birthday साजरा करण्यासाठी आम्ही चाललेलो आहे केक कापायला तल्यावरती. आणि तुम्ही बघू शकता माझी तयारी चालू आहे. अजून मी काही तयारी माझी झालेली नाही आहे आणि मी तयारी करायला सुरुवात केली. फ्रेंड्स, फायनली माझी तयारी झालेली आहे आणि मी एकदम सिम्पल तयारी केलेली आहे, बघू शकता. आणि ऊन एवढं आहे ना, त्यामुळं वरती केस बांधलेले आहेत मी आणि सगळी तयारी झालेली आहे. आणि चला आपण भेटूया तलावावरती. बाय. फ्रेंड्स, बघू शकता फायनली आम्ही तलावावर पोहोचलेलो आहे. बघा तलाव किती मस्त असं. आता आम्ही उतरणार आहे. हा बघा इथे मंदिर. आता याच गार्डनमध्ये जाणार आहे आम्ही. बघू शकता आम्ही उतरलेलो आहे आणि हातामध्ये केक आहे माझ्या. काय केकची वाट लागले माहीत नाही, पूर्ण वाकडा तिकडे झालाय वाटतं उन्हामध्ये. आणि ऊन बघा किती आहे. आणि इकडे वहिनी रिक्षा वाल्याचे पैसे देतात वहिनी. बघू शकता पक्का ऊन आहे इथे. आणि स्कार्फ बांधून आले मी आणि पूर्ण माझी अवस्था खराब झाली. आणि आपल्या वहिनी आल्या. वहिनी बघा, हाय करा ना.
हाय.
आणि वहिनी सगळा केक वगैरे वहिनीने घेऊन आलेला आहे आणि सगळा बर्थडे गर्लच्या हातात दिलाय केक. वहिनीने घ्यायला पाहिजे. वहिनीच्या अंगावर कावल्याने संडास केले.
नाही रे, नाही. वाचू.
बघू बघू बघू.
नाही, हे पडलं ते.
बघू शकता फ्रेंड्स, वहिनीच्या डोक्यावर कावल्याने संडास केलं.
नाही रे, काही तसं गपस ना खडूस.
मग मग तुम्ही असं का केलं?
हे पडलं ते. मला वाटलं पडलं काय तर, मला काय पडलं बघू ते बोललं नेमकं.
हो का? बघू शकता इथे जास्त लोक नाही आहेत, <laughs> जास्त फक्त आम्हीच आहेत. सगळं शांतता, सुनसान असं जंगल आहे. बघा ना माझा कसं झालाय.
केक खायचे.
स्कार्फ काढून टाकलाय,
कार कार का स्कार्फ.
स्कार्फ काढून टाकलाय मी. काय उन्हाने अवस्था झाली यार माझी खरंच. वहिनी आलेला फोनमध्ये बिझी झाला.
चला ना, काढू पकडून चला. ए बाबू, अरे तिकडे जायला काय ना, तिकडे जाऊन पोरगा बसला, तिकडे कुठे जायचं ना.
चला फ्रेंड्स, आता आपण केक कापूयात. उठेल ना तो, उठेल तो.
चला, कुठं ना, चला.
जातील ते. बाबा बाबा, ऊन आहे का मजाक आहे, ऊन आहे का मजाक आहे.
हिरोईन तिथं बस बोला पटकन.
ती जातील ना.
बोलावं लागेल त्यांना.
असं नाही करायचं, असू दे ना.
चल ना इकडे. अरे आयुष शांत बस ना रे जरा.
फ्रेंड्स, आम्ही केक कापण्यासाठी जागा शोधतोय, पण इथे जागा भेटतच नाही आहे, कारण तिथे झाडाखाली आम्हाला केक कापायचा होता, पण ती मुलं बसलेले आहेत. हे बघा, बघू शकता पाठीमागं बसलेले आहेत आणि ती जागा मला आवडली पण नाही आहे त्यामुळं. आणि वहिनी माझ्यावर जाम चिडतात, लवकर चला लवकर, कुठेही गेलं तर वहिनीचं असंच असतं.
अरे बास.
आणि परत एकदा त्याच जागेवर आम्ही जाणार आहे केक कापण्यासाठी. आलो आम्ही इथे परत एकदा त्याच जागेवर, बघू शकता केक माझा.
थांब जरा, थांब.
आणि वहिनी आणि टुकटुक केक काढायला घेतलेला आहे.
असं घे.
काय नाव टाकलंय?
रे
रील नाही बनवायची, खाली नका घेऊ.
अरे हो.
टुकटुकला लाज वाटते की. बघू शकता माझा बर्थडे साजरा झालेला आहे आणि केक कापून पण झालेला आहे.
बरंच काम करते आता.
टुकटुक लाजतोय.
टुकटुक केला असता.
खाणार आहे केक टुकटुक?
टुकटुक नाही बोलत. पप्पा कुठे गेले? पप्पा कुठे गेले?
तो गेला काश्मीरला.
हा हा बरोबर.
हा.
गाण्या पण गेले का?
नाही, तो नाही गेला.
मग गाण्या मला त्या दिवशी बोलतो का आमचं पण तिकीट काढलंय बोलतो मी मॉलला गेलो.
नाही नाही, दोघंच गेले. अरे न्यूज बनवला तो नाही का हमला झाला होता तिथे, न्यूज बनवायला गेलाय.
काश्मीरमध्ये ना.
आमचा बर्थडे सेलिब्रेट करून झालेला आहे आणि आता आम्ही चाललेलो आहे घरी. आणि ऊन बघू शकता किती जास्त आहे. परत एकदा मी स्कार्फ बांधलेला आहे आणि घरी चाललेले आहे. फ्रेंड्स, तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. बाय सगळ्यांना, टेक केअर.